साजगाव पंचायत समितीमध्ये महेंद्र थोरवे यांचीच हवा, उपतालुका प्रमुख प्रवीण पाटील. कर्जत विधानसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आला आहे. महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांचा प्रचार मोठ्या जोमात सुरू असताना हा प्रचार साजगाव पंचायत समिती विभागामध्ये सुरू झाला असून मोठ्या प्रमाणात नागरिकांचा या प्रचाराला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. प्रत्येक घरातून औक्षण होत आहे, तर आम्ही धनुष्यबाणासोबतच आहोत असा विश्वासही दिला जातोय. असे असताना साजगाव पंचायत समिती विभागात प्रचार असताना महायुतीचे सर्व कार्यकर्ते या प्रचारात उतरल्याचे दिसत होते. शिवसेनासोबत भाजपा आणि RPI तसेच मित्रपक्ष पुढाकार घेत प्रचार करीत होते. त्यामुळे महेंद्र थोरवे यांची प्रचारात आघाडी दिसत असून सर्व पक्षीय कार्यकर्ते प्रचार करताना दिसत होते. त्याचबरोबर युवा पिढीही मोठ्या संख्येने प्रचाराला उपस्थित राहिल्याने प्रचाराला वेगळीच रंगत आली होती. यावेळी महेंद्र थोरवे हे पुन्हा एकदा आमदार बनतील आणि त्यांच्या विजयात आपलाही सहभाग असावा किंवा आमचाही या विजयात खारीचा वाटा असावा म्हणून आम्ही सर्वजण मेहनत घेत आहोत, असे अनेक कार्यकर्ते बोलत असताना दिसत होते.
कसं आहे, आम्ही या प्रचाराला सुरुवात केली जवळजवळ 7 ते 8 दिवस झाले. पूर्ण पंचायत समिती, पूर्ण जिल्हा परिषद वार्ड, पूर्ण खालापूर तालुका आम्ही पिंजून काढलेला आहे. डोअर टू डोअर प्रचार या ठिकाणी केलेला आहे. आणि हा प्रचार करत असताना युवा वर्गच नव्हे, युवा वर्ग तर बहुसंख्येत आहे, शिवाय महिला वर्ग, वयोवृद्ध लोक आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मोठे पदाधिकारी, भाजपाचे पदाधिकारी, RPIचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. गाड्यांचा ताफाचा ताफा या ठिकाणी तुम्हाला प्रचारात दिसेल. या ठिकाणी तुम्हाला निश्चित सांगू शकतो, आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा विजय हा निश्चितच आहे. 23 तारखेला फक्त औपचारिकता उरणार आहे. नक्कीच शिवसेनेचे प्राबल्य असलेला हा एरिया आहे. शिवाय भारतीय जनता पक्षाने RPI सुद्धा मोठ्या ताकदीने या ठिकाणी उतरलेली आहे आणि युवा वर्गसुद्धा महेंद्र शेठचे फॅन आहेत. त्याच्यामुळे महेंद्र शेठ आमदार नक्की होणार या ठिकाणी तुम्हाला सांगतो.